हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे, मजेत ना? सो आता वाजले आहेत सकाळचे 11 आणि मी आज बनवणार आहे मुगाचं थालीपीठ मँगलोरियन पद्धतीने. सो त्याची रेसिपी मी तुम्हाला आता दाखवेनच आणि काही गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
एक वाटी मूग, बारीक चिरलेला कोबी, बारीक चिरलेली शिमला मिरची, 4 लाल मिरच्या, चिंच, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, थोडा बासमती तांदूळ, किसलेलं ओलं खोबरं आणि चवीप्रमाणे मीठ. हे मूग मी 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. 4 तासानंतर त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. आता मी हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. मिक्सरमध्ये वाटण्या अगोदर मी जे तांदूळ घेतले होते त्यात थोडं पाणी घालून ठेवायचं. मी ते बासमती तांदूळ घेतलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही आपण जो रोज भात करण्यासाठी तांदूळ घेतो तो घेतला तरीही चालेल. पहिले मिक्सरच्या भांड्यात किसलेलं ओलं खोबरं, लाल मिरच्या आणि चिंच घालून त्यात थोडं पाणी घालून एकदा फिरवून घ्यायचं. हे सर्व वाटून झालेलं आहे. आता त्यात मूग घालायचे आणि त्यात पुन्हा थोडंसं पाणी घालून जाडसर वाटून घ्यायचे आहेत. एकदम बारीक पेस्ट नाही करायची. सर्व जाडसर वाटून झालेलं आहे. तांदूळ जे मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ते स्वच्छ धुवून मी त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. तर ते मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. त्यात 2 हिरव्या मिरच्या आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि हिरव्या मिरच्या तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. आणि हे मूग जसं जाडसर वाटले होते तसंच हे तांदूळसुद्धा जाडसरच वाटायचे आहेत. सर्व वाटून झालेलं आहे. जास्ती पातळ नाही आणि जास्ती घट्टही नाही अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. वाटलेलं सर्व एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यात थोडं हिंगाचं पाणी घालायचं. तुमच्याकडे हिंगाचं पाणी नसेल तर मिक्सरमध्ये वाटताना हिंग घातला तरीही चालेल. नंतर याच्यात घालायचं आहे बारीक चिरलेला कोबी, शिमला मिरची आणि कोथिंबीर. तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून मीठ बरोबर आहे की नाही बघून घ्यायचं. नंतर तव्याला तेल लावायचं आणि आपण जसं थालीपीठ थापतो तसंच तव्यावर थापून घ्यायचं आहे. बाजूने तेल सोडून मस्त खरपूस भाजून घ्यायचं. एक साईडने भाजून झालेलं आहे. आता उलटवून दुसऱ्या साईडने भाजून घेऊयात. तर मुगाचं थालीपीठ तयार झालेलं आहे.
दुपारी जेवताना मी मुगाचं थालीपीठ खाल्लं होतं. तर आता तुम्ही म्हणाल की थालीपीठ तर नाश्त्याला खातात, जेवताना नाही. तर हे थालीपीठ जेवतानाही खाऊ शकतो. खूप टेस्टी लागतो, तुम्हालाही आवडेल, तुम्ही नक्की करून बघा. जर तुमच्याकडे कोबी किंवा शिमला मिरची अवेलेबल नसेल तर कांदा आणि कोथिंबीर तर अवेलेबल असतेच, तर तेही घातलं तरी डोसा खूप टेस्टी लागतो. सो आता वाजले आहेत संध्याकाळचे 4.
आणि मी फटाफट रेडी होते आणि तुम्हाला परत भेटते. मी रेडी झालेली आहे आणि आता मी चाललेले आहे बाहेर. तर मी कुठे जाणार आहे ते मी तुम्हाला दाखवेनच.
सो मी आता आली आहे शौर्यस्थळमध्ये, डोंबिवली वेस्टला. जे कोणी डोंबिवलीमध्ये राहत असतील तर त्यांना वृंदावन कॉम्प्लेक्सच्या समोरच आहे. तुम्ही आतमध्ये चाललेली आहे. सो एक
आताच मी गार्डनमधून घरी आलेली आहे आणि आजचा व्लॉग आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. बाय.